इडली, सांबार, अंडी, मेदवाडा, कलिंगड, पपई, गच्च nashta केला बघा पहिल्यांदा. भैयाच्या माग माग लागून टाचा घासून घासून मी त्याच्यावर आज आलोय कुपवाडला, कारण आज, उद्या आणि परवा पुणे महसूल विभागाच्या क्रीडा स्पर्धा इथं कुपवाडमध्ये आयोजित केल्या. भैयानं मला आधीच सांगितलं, सगळं जेवणाचं अरेंजमेंट त्यांच्याकडे आहे. त्यामुळे तुम्हाला चुकून वाटलं असेल मी इथं स्पर्धा बघायला आलोय. म्हणून मी तुमच्या समाधानासाठी सगळ्यात पहिल्यांदा नाश्त्याच्या स्पर्धेत भाग घेतला. पण इथं आधीच लय खेळाडू स्पर्धेत उतरलेलं होतं, म्हणून तुमच्यासाठी जीवाची बाजी लावून कॉम्पिटिशन मध्ये भाग घेतला आणि गच्च नाश्त्याचं ताट भरून असं घेतलं. पण परत बसल्यावर कळलं की सँडविच, उपीट, शिरा, केळं आणि लय काय काय अजून नाश्त्याला. परत म्हणलं जाऊ द्या यार, आपल्याला nashta करायचा आहे, nashta म्हणजे जेवण नव्हे. पण nashta करताना एक गोष्ट मात्र लक्षात आली की महसूल विभागानं अरेंजमेंट तेवढं खतरनाक केलेलं आहे. एवढ्या सगळ्या खेळाडूंचं एकदम अरेंजमेंट असं एकदम भारी करायचं म्हणजे काय तोंडाच काम नाही. nashta केल्यावर चहा प्यायचा मान तर सगळ्याला मिळालाच पाहिजे, म्हणून चहाच्या काउंटरवर गेलो आणि एक कप चहा घेतला. पण चहा काउंटरवरचा भाव आपला फॅन निघाला, त्यानं आपल्यावर सेल्फी पण घेतली, ती काय मी शूटिंग मध्ये घेतलेला नाही. चला आता nashta चहा झालं, पोट गच्च भरलं, म्हणलं आता जरा कामाचं बघूया, म्हणून भैयाबर इकडे तिकडे सगळं बघत फिरत होतो. सूत्रसंचालनाची जबरदस्त तयारी सगळीकडे झाली होती आणि ते झाल्यानंतर ना स्पर्धा चालू झाल्या.